श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि उन्हाळ्यामध्ये आपण भाज्यांची काळजी कशी घ्यायची, पालेभाज्या असतील किंवा फळभाज्या असतील कशी काळजी घ्यायची. कारण पालेभाज्या जर आणल्या तर बघू शकता तुम्ही, व्यवस्थित जर नाही ठेवल्या तर बाहेर ठेवल्या असता तर त्या एकदम सुकून बसतात किंवा कुजल्या तर जातात. कारण जर समजा पालेभाज्यामध्ये आत जर म्हणजे माती रेती काय असली, मग ती तशीच असली माती वगैरे आणि ते व्यवस्थित जर धुतलं नाही केलं नाही तर ते एक एक जण कसं करतात, शेतकरी गडबडीत कसं तर धुवून आणतात, त्यामुळे काय होतं तर माती आत राहते आणि माती आत राहिल्यामुळं आपण जर व्यवस्थित त्या भाज्या ठेवल्या नाहीत तर खराब होतात, म्हणजे कुजतात, एकतर कुजतात किंवा एकतर वाळून जातात. वांगी बिंगी पण बघू शकता तुम्ही, बाहेर असं ठेवलं असाल तर लगेच सुकून बसतात अशी ती वांगी ते पण. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये एक वेळ पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये पालेभाज्या किंवा फळभाज्या वर राहिल्या तर काय होत नाहीत, पण ह्याच्या वेळी उन्हाळ्यात आपल्याला त्याची काळजी व्यवस्थितच घ्यावी लागते. त्यामुळे आणल्यावर काय करायचं तर आता पालेभाज्या असतील त्या धुवायच्या नाहीत, शक्यतो त्या निवडायच्या आणि ठेवायच्या. मग तुम्ही प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवलात तरी पण चालेल, किंवा प्लॅस्टिकच्या ज्या पिशव्या असतात बघा, आपण हे आणतो किराणमालचं सामान आणल्यानंतर ज्या पिशव्या मिळतात त्यामध्ये जरी तुम्ही पॅक व्यवस्थित बांधून ठेवला, खरं भाजी आणली की लगेच ठेवायची. आपण कसं करतो एखाद्या वेळेस आता रात्री आणल्या तर बाबा दुसऱ्या दिवशी ठेवूया असं म्हणतो, पण उन्हाळ्यातच चालत नाही, लगच्या लगेच भाजी ही फ्रीजला स्टोरेज करून ठेवावीच लागते, लक्षात ठेवा. उन्हाळ्यात भाज्या राहत नाहीत, त्यामुळे पालेभाज्या असतील त्या एकतर निवडून ठेवा, नसेल निवडायचं जमलं तर पाठीमागची जी देठं असतात बघा ती कापायची आणि असं व्यवस्थित निवडून बघायचं, त्यात काय म्हणजे आत हे आहे का, कुठं घाण वगैरे आहे का हे बघायचं आणि मग ते पिशवीत बांधून ठेवायच्या. आणि वांगी वगैरे पण असतील ती काय करायची तर लगच्या लगेच आणल्या आणल्या लगेच ठेवायची. जर धुणार असाल तर धुवा आणि सुती कपड्यावर असं थोडंसं सुकवा त्याला आणि मग प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा कंटेनरमध्ये भरून ठेवा. आणि फ्लॉवर काय करायचा, फ्लॉवर पाठीमागं कट करायचा आणि निवडून ठेवायचा. फ्लॉवर पण एखाद्या अशा प्लॅस्टिकच्या बरणीत जरी निवडून ठेवला तुम्ही तरी पण खूप चांगला राहतो. कोथमीर वगैरे पण तसंच करायचं, काय नाही निवडायचं म्हणून तर पाठीमागची जी देठं असतात ती कापून व्यवस्थित असं सुट्टं करून त्यात काय घाण आहे का, कुठं माती आहे का, ते सगळं म्हणजे जे काय असं त्यात आपल्याला घाण दिसते ते काढून व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे अजिबात खराब होत नाहीत भाज्या.
आणि गवारी वगैरे धुवायची नाही, लक्षात ठेवा. ज्यावेळी आपण करणार असतो त्यावेळी निवडून मग धुतला तर चालतं, नाहीतर आधी धुवून तुम्ही सगळं मग ते म्हणजे व्यवस्थित राहत नाही. मग त्याला कसं व्यवस्थित सगळं कॉटनच्या कपड्यावर पसरवून वाळवून स्वच्छ पुसून ठेवायला पाहिजे. तेवढा वेळ तुमच्याजवळ पाहिजे. वेळ असला तर तुम्ही ते धुवून व्यवस्थित करून ठेवला तर चालतं. आणि जी फळं असतात बघा, फळं अजिबात फ्रीजला ठेवायची नाही. द्राक्षेसुद्धा फ्रीजला ठेवायची नाहीत, वरच ठेवायची. स्वच्छ धुवायची मिठाच्या पाण्यानं आणि वर ठेवायची, झाकून ठेवायची खरं त्याच्यावर, म्हणजे पाले वगैरे फिरू शकतात, त्यामुळं एखादं कापड झाकून ठेवा त्याच्यावर. खरं फळं फ्रीजला ठेवू नका, वरच ठेवायची. आणि टोमॅटो वगैरे फ्रीजला नाही ठेवला तर चालते, टोमॅटो वरच ठेवायचा, बटाटा पण वरच ठेवायचा. बटाटा फ्रीजला ठेवायचा नाही कारण तो शिजत नाही व्यवस्थित. बाकीच्या ज्या भाज्या असतील तुमच्या त्या तुम्ही वांगी असतील, फ्लावर खराब होतो, कोबीज पण काय खराब होत नाही बाहेर ठेवला तर, खरं सुकून बसतो उन्हाळ्यामध्ये, तो आपण फ्रीजलाच ठेवायचा. कोबीज पण लई मोठा असला तर काय करायचं, कट करायचं आणि मग प्लास्टिकच्या पिशवीत घालून व्यवस्थित स्टोरेज करून ठेवायचं, कारण कमी जागेत मग जास्त भाज्या बसतात. फ्लावर पण असा अखंडच तुम्ही ठेवला तर त्याला जास्त जागा लागते. कट करून आपण व्यवस्थित त्याचं निवडून ठेवला की त्याला जागा कमी लागते. वाटाणे वगैरे असतील ते निवडून तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने म्हणजे व्यवस्थित पालेभाज्या ते उन्हाळ्यामध्ये भाज्या आपण स्टोरेज करू शकतो. सगळ्याच गोष्टीला बाहेरनं मागवून, आता समजा त्या झिपलॉक बॅग असतील त्याच मागवायला पाहिजेत किंवा बाहेरचंच मागवून करावं असं काही नाही. आपण घरच्या साहित्य जे असतं बघा, जे आता नको असणारे आपल्याला कंटेनर असतात किंवा आता किराणमाल भरून जर आपण पिशव्या आणतो त्या आपण टाकून न देता त्याचा पण उपयोग आपण फ्रीजमध्ये भाज्या ठेवण्यासाठी म्हणजे करू शकतो. विनाकारण कोणत्याही गोष्टीत पैसे घालवू नका. गरज आहे तिथंच पैसे घालवायचे, जिथं गरज नाही तिथं पैसे घालवायची काही गरज नाही, लक्षात ठेवा. उगाचच एवढी महागाई वाढली आणि आपण ऑनलाईन काही पण शॉपिंग करत बसतो मग ऑनलाईन ते, किंवा दुसऱ्यानं मागवलं म्हणून आपण मागवत बसतो. तसं न करता आपलं डोकं वापरून आपल्या डोक्यानं आपल्या घरात कसं काय करता येईल हे आपलं आपण बघायचं. दुसरं करते दुसरा घेते म्हणून आपण मागवायचं नाही, किंवा यूट्यूबवर आपण कोणाचा व्हिडिओ बघतोय त्याने मागवले ते चांगले आहेत म्हणून घ्यायचं नाही. कसं असं घ्यायचं आणि थोडे दिवस आपल्याला त्याचा वापर होतो आणि नंतर परत ते कुठेतरी पडून जातात. त्याच्यापेक्षा घरात आपल्या कंटेनर असतात. आता म्हणजे आपण आता गुलाबजामुनचे वगैरे प्रीमिक्स मागवतो, त्याला सुद्धा असं हे असतात बघा, कंटेनर असतात, ते टाकून देतो आपण. ते टाकण्यापेक्षा त्याचा वापर करायचा. ऑनलाईन कधी परत कधी तर तुम्ही हॉटेलमधनं जेवण मागवता, त्याचे कंटेनर असतात, त्याचा पण वापर तुम्ही भाज्या वगैरे ठेवण्यासाठी करू शकता. अशा पद्धतीने. आणि किराणमालच्या दुकानात सुद्धा बघा 10-20 रुपयाला सुद्धा तुम्हाला बरण्या वगैरे मिळतात, अशा चौक डबे मिळतात, बरण्या मिळतात, चॉकलेटचे वगैरे कमी झालेले असतात, ते आणायचं आणि आपण स्टोरेजसाठी वापरायचं.
आता उदाहरणार्थ मी तुम्हाला दाखवते. मी 2 जोडी पालक आणलेला आहे बघा. मी असंच ठेवले रात्री, पण आता मी तुम्हाला दाखवते कसा निवडून ठेवायचा. त्याच पद्धतीने आपण सगळ्या पालेभाज्या निवडून ठेवायच्या आहेत. शक्यतो पालेभाज्या धुवू नका. धुवून जर तुम्ही फ्रीजला ठेवला तर त्या हमखास खराब होणार, लक्षात ठेवा. त्याच्यापेक्षा बिनधुताच ठेवायच्या, खरं निवडून व्यवस्थित ठेवायच्या. आणि ज्यावेळी आपण करणार आहे मग त्यावेळी काय करायचं, तर धुवून मग आपण करायच्या. पण आत्ता धुवून आपण फ्रीजला ठेवायचं नाही. आत्ता जर धुवून तुम्ही फ्रीजला ठेवला तर पूर्ण कुजल्यासारखी भाजी होते. कुजल्यासारखी न कुजतेच ती भाजी. त्यामुळं धुवून ठेवू नका, तशाच ठेवायच्या, फक्त निवडून ठेवायच्या. चला मी दाखवते तुम्हाला कसं निवडायचं. हे बघा, मी चिरून दाखवते तुम्हाला. आता हा पालक आहे, असं ठेवायचं, हा मग टाकायचा आणि फक्त यात बघायचं असं जे पानं वगैरे खराब कुठले आहेत का. आता हा स्वच्छ आहे बघा, पालक पूर्ण स्वच्छ आहे, काही नाही आहे. फक्त ही अशी खिडकी वगैरे पानं आहेत, हे बघा, तेवढीच काढायची. आता हे पान पिवळं झाले बघा, अशी पिवळी पानं वगैरे काढायची. हे बघा, ते आता आपण यामध्ये भरायचं. आता पिशवीचं तोंड पूर्ण आपण असं गाठ मारून बांधून ठेवायचं आहे. आता हा पालक आपला अजिबात खराब होणार नाही, लक्षात ठेवा, कारण जे काही अशी पिवळी वगैरे पानं पडलेली ते आपण सगळी काढून व्यवस्थित नीट करून ठेवलेले आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही, पाठीमागं असं कुजल्यासारखं होतं, हे बघा धुतल्यामुळं. याच्यामुळं काय होतं तर भाज्या आपल्या खराब होतात. मग हेच आपण काढून टाकले की खराब होत नाही. आता हा पालक आपण काल आणलेला आहे खरं, हे बघू शकता तुम्ही, याच्यात माती असते, परत असं कुजल्यावाने काहीतरी असं हे झालेलं असतात, पानं वगैरे ओली राहून कुजल्यावाने झालेले असतात, त्यामुळं कुजलं जातं ते. अशाच पद्धतीने आपण कोथिंबीर, मेथी सगळ्या भाज्या आपण निवडून ठेवू शकतो. घाम बघा मैत्रिणींनो, कसलं गरम आले. आमच्या इथं तर लईच गरम होते. आणि एवढ्या तीन खोलीमध्ये एकच पंखा झाला. मी घेतलेला दुसरा पंखा, पण तो नेला मी दुकानात, त्यामुळे एकच पंखा झाला. आणि मी पंखा इकडे तिकडे फिरवायला जुगाड काय केलं दाखवते तुम्हाला, तुम्ही हसशीला. अजून स्वयंपाक बनवायचा. सकाळची भांडी मी ठेवून गेलते दुकानात, ती आत्ता येऊन घासली. चहा वगैरे झाला, आता स्वयंपाकाला सुरुवात. किती वाजले दाखवत तुम्हाला, म्हणजे 8, 8:15 वाजलेले आहेत. काय भांडे ठेवून गेले की असं असतं बघा, आले की भांडे घासू, स्वयंपाक करू का काय करू असं होतं. सकाळ सकाळी आवरून गेले की बरं असतं, पण आवरावं म्हणतं ऊन खूप लागतं, त्या उन्हामुळे लवकर पळायला लागतं. आणि मी तुम्हाला दाखवते मी काय जुगाड केले. हे बघा, असा पाण्याचा ड्रम आहे, छोटा ड्रम असतो पाण्याचा, तो आहे. त्यात मी पंखा घालून ठेवला आहे. ड्रममध्ये मी त्याचं हे घातलेलं आहे. तर हा आहे वॉल फॅन, टेबल फॅन नाही आहे तो, वॉल फॅन आहे. त्यामुळं सगळीकडं मग त्याला हुक्क मारायला लागणार. त्याच्यापेक्षा मी काय केले, ते कॅनात घातले. आणि असं वर पण घातल्यावर बघा कसं तो वर लावल्यावर पण पंख्याचं कसं गरम वारायला येते, खाली असला की जरासं हवा अशी गार येते, त्यामुळे मी खाली लावलेला आहे तो. कसा वाटला जुगाड कमेंटमध्ये कळवा मला. स्वयंपाकघरात असले की स्वयंपाकघरात आणते, बाहेर असले की बाहेर लावते, देवघरामध्ये देवपूजा करत असले की तिथे लावते. असे ट्रॅक्टर अडवलेले आहे.
घ्यायला पाहिजे अनेक पंखा, पण हा पण मी हप्त्यावरच घेतलेला, त्यामुळे अजून याचे पैसे फिटायचे आहेत. घ्या म्हणत होते ते दुसरा पंखा, पण खूप आपल्या डोक्यावर वज्ज होतं, वज्ज करून काय करायचं नाही. याचे पैसे फिटले, याचे फक्त आता 600 रुपये राहिलेले आहेत. ते 600 रुपये फिटले की मग दुसरा पंखा घ्यायचा. आता 2 पंखे आहेत, पण दुकानात पण एक लागतो, कारण दुकान पण असं गिड्डा असल्यामुळे तिथं पण लई गरम होते. मग तिथे तो जुना नेला आहे आणि हा नवीनच आहे, ह्याला घेऊन वर्ष झाला असेल, हा नवीनच आहे. आणि आता हे जर पैसे फिटले की मग दुसरं घ्यायचं. दुकानचा बाजार पण याने आणून ठेवला आहे, अजून लावायचा. आता बघूया वेळ मिळेल तेव्हा लावायचा. हे बघा दुकानचा बाजार आणलाय, तेल तेवढं आणायचं आहे, कारण कॅन धुतलेलं नाही मी. कॅन धुते आणि मग उद्याला ते तेल आणायचं. पैसे ते देऊन आले दुकानदारला, फक्त आणायचं बाकी आहे. किराणा माल तर मी किती दिवस झालं भरायला नाही, कारण कसं होतं, हे घर आम्ही हे केलं तर घेतलेलं ते असं थोडं हप्ते आहेत, त्यामुळं मग हप्ते असल्यामुळे मी बाजार एकटाच भरतच नाही. कसं होतं बघा, आपण घरात कमी खाल्लं तरी चालतं किंवा लागेल तसं आणून खाल्लं तरी चालतं, पण लोकांचे जे हप्ता असतात ते तटवून चालत नाही, त्यामुळे आपला सिबिल वगैरे खराब होतो आणि तटवायचंच नाही, ते दंड भरा हे करा, त्यापेक्षा घरात थोडं कमी खाल्लेलं चालतं. बाजार मी आता किती दिवस झालं भरायलाच नाही, आज आणलाय, ते पण थोडं थोडंच मी आणायला लावले असं बघूया म्हटलं नंतर मग. आणि एक 6 महिने थोडा त्रास आहे, मग तिथनं पुढं मग काय वाटत नाही. तर 6 महिने तर असं काटकसरनं काढायलाच पाहिजे. चला भांडी घासल्यात, भांडी सगळी वर लावून पण घेतली लगेच. आणि आता हे बघा सगळी भांडी वर लावून घेतल्यात, जाळं रिकामं भांडे लावून जाळं रिकामं केले. स्वयंपाक करते, दळपं पण सगळे करायचे. पायातून तर अशा कळा यायला लागल्यात, पाय खूप दुखायला लागल्यात, पायासनी काय करायचं काही कळेना झाले. दळपं पण दोन्ही करायचे आहेत. आता आहे त्या पिठाच्या चपात्या करते. चला आज आपण वरण बघणार आहे, वरणाची रेसिपी. तर वरण एका डाळीचं न करता 2 डाळी मिक्स करून वरण करून बघा, खूप छान लागतं. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही मिक्स केलेले आहे. एवढंच पीठ आहे, पीठ संपले. पीठ संपलं की लगेच डबा घासायला ठेवायचा बघा, कारण ज्या त्यावेळी तुम्ही डबा जर घासला व्यवस्थित तर अजिबात घाण होत नाही. तर मागच्या वेळी मी डबा घासला नव्हता तर कसं झालं आहे बघा, तरी वरच्यावर पुसून घेते मी. आणि लक्ष लगेच घासला तर तेलाचं कॅन पण आपल्याला धुवायचं आहे, थोडंसं वास मारायला लागले ते, कारण मी तेल आणलंच नाही त्यात आता किती दिवस झाले, त्यामुळं यात पण काय करायचं, जरासं गरम पाणी, गरम म्हणजे एकदम उकळलेलं घालायचं नाही, नाही तर प्लॅस्टिक असल्यामुळे ते हे होणार, म्हणजे वितळलं जातं प्लॅस्टिक, वाकडं तिकडं होतं मग ते कॅन. त्यामुळे काय करायचं, थोडंसं कोमट करायचं पाणी आणि त्यात निरमा वगैरे घालून त्यात घालून एक अर्धा पाऊण तास ठेवायचं आणि मग नंतर धुवायचं. पूर्ण वास असा क्लीन होतो. थोडासा सोडा जरी घातला तुम्ही तरी पण चालतो. खूप चवीला वरण छान होतं. आणि कुकरमध्ये लावत असताना एक टोमॅटो मी अखंड चिरून टाकलेला आहे. तुम्ही हळद जरी थोडी त्यामध्ये घातला तरीसुद्धा चालतं. आणि खूप असं गिरं एकदम डाळ शिजवून घ्यायची आणि दरदरीत वरण करायचं. आणि फोडणीला कढीपत्ता वगैरे माझ्याकडे काय नव्हता, कोथिंबीर, हळद, जिरा मोहरी घालून फोडणी मी दिलेली आहे. थोडीशी एक हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. कसं आणला सव शेवग्या शेंगा? 10 रुपये. आणि कोथमीर तरी बरी मिळाली की 10 रुपये. होय हो. पालक कोण दिला? कसं एक? 10 रुपयाला 2. शेंगा आहेत सगळ्या. आणि गवारी कशी? 30ला अर्धा किलो गवारी. आणि वाटाणा पावशेर 20 रुपये अर्धा किलो. आणि बीन्स 20 रुपये अर्धा किलो, वाटाणा 20 रुपये अर्धा किलो, गवारी 30 रुपयाला अर्धा किलो. गवारी चांगली आहे खरं, देशी गवार आहे, परदेशी नाही आहे. बीन्स जरासा मोठा आहे. अशी आहे एवढी भाजी आणली आज. ते सगळं व्यवस्थित निवडून ठेवायचं. उन्हाळ्यात भाज्या जर व्यवस्थित ठेवायच्या असल्या तर अशा पिशव्या असतात बघा, अशा पिशव्यांमध्ये भरून ठेवायच्या किंवा ऑनलाईन पण झिपलॉक बॅग मिळतात बघा, त्या जर घेतला तरी चालतं.
फक्त काय करायचं तर ज्या धुवायच्या आहेत त्या धुवून व्यवस्थित ठेवा. टोमॅटो वगैरे धुवून कॉटनच्या कापडावर वाळवून ठेवायच्या, वाळवून ठेवायचं. आणि पालेभाज्या वगैरे धुवायच्या नाही, ज्यावेळी तुम्ही करणार त्याच वेळी धुवायच्या. तर गवारी वगैरे पण धुवायची नाही, लक्षात ठेवा. हाय अशीच भरून ठेवायची. म्हटलंच निवडून भरून ठेवलं तरी चालते. आणि ज्यावेळी आपण करणार त्याच वेळी धुवायचं. वाटाणा पण तुम्ही निवडून ठेवू शकता. ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी निवडून ठेवलं तरी चालतं. मी आता काय फक्त सुट्टं सुट्टं सगळं वेगळं करून भरून ठेवणार आहे आणि उद्याला निवडणार, कारण आता वेळ झाला आहे. चांगला आहे फ्लॉवर.
चांगला म्हणजे
विकतच आणली ना?
विकतच की तिने आणलं तर मध्ये आहे.
हां, मालकानं दिलाय व्हय. आणि बटाटे कसं 30 रुपयाला किलो. किती आणलायसा?
1 किलो आणलं.
चांगले आहेत खरं बटाटे.
बटाटे चांगले असतात. कांदे, बटाटे.
पिशवी मी शिवली.